गर्दीच्या ठिकाणाहून मोटारसायकल चोरणाऱ्या अट्टल गुन्हेगारास गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या. नाशिक ग्रामीण येथून लग्नसभा मंदिराच्या बाहेरून अशा गर्दीच्या ठिकाणाहून मोटारसायकली हे चोरी करायचे. या दोघांना पकडण्यात पोलिसांना यश आलंय. आडगाव पोलीस ठाणे आणि सिन्नर ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतून दोन मोटारसायकली चोरीला गेल्या होत्या. त्या अनुषंगानं दोन्ही पोलीस ठाण्याला गुन्हा दाखल करण्यात आला होता. दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस हवालदार नितीन फुलमाळी आणि पोलीस अंमलदार संजय पोटिंदे यांनी गोपनीय माहिती मिळाली की पाथर्डी फाटा येथे दोन इसम हे मोटारसायकली विक्री करण्यासाठी गिराईक शोधत आहे. त्या अनुषंगानं गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथक वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली या पथकानं सदर ठिकाणी सापळा रचून करण प्रकाश घुगे वयवर्ष चोवीस, राहणारा ऐश्वर्या मंदिराच्या बाजूला झोपडपट्टी, देवी रोड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, आदित्य दशरथ शिंदे माळी वयवर्ष एकवीस, राहणार शिंदेमळा, मराठी शाळेजवळ, डुबेरा, तालुका सिन्नर असं आरोपींचं नाव असून त्यांनीची विचारपूस केली असता त्यांनी एक मोटारसायकल आडगाव हद्दीतून आणि दुसरी सिन्नर येथून चोरी केल्याची कबुली दिली असून दोन मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणले असून एकूण सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी हा मुद्देमाल आडगाव पोलीस स्टेशन येथे जमा केला आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.